ही शोल्डर झाली, ही मोंढा उंची म्हणजे ही कमर उंची, सीट उंची आणि हा आपला कट आणि खालचा जो घेर आहे. आता शॉर्ट शिवायचा आहे तर आपल्याला असा घेर पण वाढवू शकतो, पण आपल्याला आता शॉर्ट नाही शिवायचा, स्ट्रेट शिवायचा. तर इथून एवढं. आता ही पूर्ण उंची 30 आहे ना, त्याच्यात 2 इंच वाढवायचे, म्हणजे आता आपण इथून 32 घेणार. आता ही शोल्डर, तर या ठिकाणी आपण शोल्डर ब्लाऊजला किती घेतो, 5.5 घेतो, इथं 6 घ्यायची. मोंढा उंची 6च घ्यायची. आता हा छातीचा चौथा भाग. आता हा छाती किती आपली 30 आहे, 30चा चौथा भाग 7.5, हे 7.5 प्लस लूजिंगसाठी. आता आपण जास्त लूज पण नाही ठेवणार, तर आपण किती ठेवणार, मीडियम ठेवणार आहे, तर 1 इंच घ्यायचं. आता कमर, हा झाला कमरेचा. कमर किती आपली 24 आहे, तर इथं 6 प्लस 1 इंच. सीट घेत 34, 8.5 प्लस 1 इंच, हे झालं. तळघेर, तर तळघेर काय करायचं, जेवढा आपण सीट घेर घेतलेला असतो ना तेवढाच आपण तळघेर घेणार. हे झालं फिक्स. हां, हे ह्याचं घेतलं आता आपण आणि हे घेतलं. आता हे पूर्ण आता आपली जी फिटिंगची शिलाई येते ती फक्त याच्यावरच येणार. पण याला आपण असं ब्लाऊजला कसं आपण 1 2 3 शिलाई सोडतो तसं ह्याला सोडायचं नाही. याच्यावरती डबल शिलाई घ्यायची, एकच शिलाई मारतो आपण, ते डबल मारतो, असं 2 2 मारत नाही ब्लाऊजसारखं. ते झालं. आता हे पूर्ण आपण आता हे लुझिंगसाठी एक घेतलं, पण याला सोडून आतली शिलाई मार्जिन जशी आपण ब्लाऊजला सोडतो का हे, मग हे तू इथं 1.5 इंच ठेवू शकतो आपण. आणि इथं काय करायचं, फक्त 1 इंच घ्यायचं. 1.5 इंच जर घेतलं तो साईडचा जो कट असतो ना जाड येतो, तर आपल्याला जाड नको असेल तर 1 इंच घ्यायचं इथलं लुझिंग, कारण की इथं बॉक्स बनवायचा असतो आपल्याला कडेचा. मग आता वाढले कुठं, हे पूर्ण उंचीमध्ये 2 इंच वाढले आणि इथं फक्त 1 इंच आपण लुझिंग घेतलं. मग आता हे प्रत्येक ड्रेसनुसार वेगवेगळं लुझिंग असणार, 1 इंच, 1.5 इंच, 2 इंच. मग ते जसं आपण वेगवेगळे शिवत जाईल ना त्यानुसार, म्हणजे तुम्हाला ड्रेस किती लूज हवा आहे. आता ह्याच्यात बरेच प्रकार आहेत, तर तेवढे आता फक्त आपण कसं मागील पुढील गळा 6च आहे, मागील पुढील गळा आपला सेम आहे. जर मागील गळा जर या ठिकाणी 2 असता तर इथं आपल्याला लुझिंग काय करावं लागलं असतं, 2-3 असता तर इथलं आपलं लुझिंग इथलं वाढवावं लागलं असतं. एकच्या जागी आपल्याला 1.5-2 इंच ठेवावं लागलं असतं. आता सेम आहे आणि मग नाहीतर मग शोल्डर उतरणार जर इथं जर जास्त लूज ठेवलं तर. आणि शोल्डरसुद्धा जर मागील गळा कमी असेल तर शोल्डर वाढते. आता आपण शोल्डर घेतली नाही कारण की मागील पुढील गळा मागील गळा जास्त असल्यामुळं मग शोल्डरसुद्धा घेतो. तर या ठिकाणी आपण काय केलं, शोल्डर घेतली नाही. शोल्डर तुझी 15 आहे असं समजू. तर मग या ठिकाणी तुला किती घ्यावं लागलं असतं, 7.5 घ्यावं लागलं असतं, 7-6च्या जागी. हे लक्षात ठेवायचं.